सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
साश्रूनयनांनी अखेर महादेवी हत्तीनी वनताराला सुपूर्द, नांदणी ग्रामस्थांचा विरोध. शिरोळ तालुक्यातील नांदणी मठातील महादेवी हत्तीनीला पोलीस बंदोबस्तात गुजरातला रवाना करण्यात आलं. मिरवणूक काढून भावनिक होत ग्रामस्थांनी महादेवीला निरोप दिला. दरम्यान मिरवणुकीच्या शेवटी दगडफेक केल्याची घटना घडली आहे. या दगडफेकीमुळे पोलिसांनी लाठीचार्ज केला. हत्तीला गावातून नेण्याला विरोध असल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी सर्व परिस्थिती नियंत्रणात आणत ॲनिमल ॲम्ब्युलन्समधून हत्तीनीला रवाना करण्यात आलं. या सगळ्या मिरवणुकीदरम्यान नांदणीकरांना अश्रू अनावर झाले होते. नांदणी येथील स्वस्तिश्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ नांदणी यांच्याकडे ही हत्तीण होती. महादेवी असं या हत्तीणीचं नाव आहे. मुंबई उच्च न्यायालयाने एक निर्णय देताना प्राण्यांचा गुणवत्तापूर्ण जीवनाच्या हक्काचा आणि धार्मिक विधीसाठी हत्तीचा वापराचा संघर्ष असताना प्राण्यांच्या हक्कालाच प्राधान्य द्यावे लागेल असे निरीक्षण नोंदवलं होतं. त्यानंतर नांदणी येथील हत्तीनीला गुजरातच्या वनतारा या ठिकाणी रवाना करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आलं आहे. हे समजल्यानंतर ग्रामस्थांनी या हत्तीनीला नेऊ देणार नाही अशी भूमिका घेतलेली. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर 28 जुलै रोजी पोलीस बंदोबस्तात तिला गुजरातला नेण्यात आलं आहे. ग्रामस्थांनी या हत्तीला मठातून घेऊन जाण्यास विरोध केलेला होता. गावात हत्तीनीला नेण्यासाठी विरोध करत मोठा मोर्चा देखील काढण्यात आलेला होता. तसेच सर्वोच्च न्यायालयात या निर्णयाविरोधात धाव घेतलेली, मात्र सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळली. त्यानंतर हा हत्ती गुजरातच्या वनताराकडे रवाना करण्यात आला आहे. निरोप देताना कायद्याच्या विरोधी भूमिका घेणार असं म्हणत गावकऱ्यांनी अखेर ॲनिमल ॲम्ब्युलन्सपर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढत सोडलं. शेवटी काहींना भावना अनावर झाल्या. काही पोलीस वाहनावर दगडफेक केल्यानंतर पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज देखील केला आणि हत्तीनीला गुजरातला रवाना करण्यात आलं.
नांदणी मठाची माधुरी हत्तीण ही आपल्याकडेच त्याची नांदणीलाच राहावी यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टात दाद मागितली होती. पण तिथंही आमची याचिका फेटाळण्यात आलेली आहे. तर तिथं आम्हाला आमच्या विरोधात निकाल गेलेला आहे आणि कायद्याचा आम्ही सन्मान करणारी मंडळी आहोत. तर स्वामीजींचं स्वामीजी आणि सर्व मठ ट्रस्टी, मठ संस्थान यांनी हा निर्णय स्वीकारलेला आहे आणि कायद्याचा आम्ही सन्मान करणारे मंडळी आहोत. आणि आता हत्तीचं इथं मठामध्ये पूजन करून नंतर गावातील सर्व नागरिकांना निरोप समारंभासाठी म्हणजे त्यांना निरोप हत्तीला देण्याच्या दृष्टीनं गावातून त्याची एक मिरवणूक काढू आणि त्यानंतर हत्तीला प्रशासनाकडे सुपूर्द करत आहोत.